यूट्यूब चॅनलच्या सर्व श्रोत्यावर्गासाठी आज विशेष रूपाची ही अनुमोदनाय मेजवानी आहे आध्यात्मिक रूपाने. मी स्वतः भदंत मैत्रीय घोष आयुपाल महास्थवीर आज डॉक्टर संदेश वाहक, former head department of history, University of Mumbai यांच्या समवेत आज पुनश्च एकदा एक इतिहासाचा संशोधक विद्यार्थी या रूपाने आज आलो आणि आज पुन्हा एकदा वंदामि चैत्यं सब्बं सब्बठाने सुपतिष्ठितं साररीक धातु महाबोधी बुद्धरूपं सकलं सदा. कोण जाणे या महान तथागताच्या चैत्यस्तूपामध्ये एखादा बुद्धांचा अस्थि धातू, दंतधातू, लोमधातू, नखा धातू असेल आणि ते अनंत अरहंतांच्या भूमीत साधना करत करत कित्येक अरहंत भिक्खू इथे बसले. आपण प्रयत्न करा. मी ज्यावेळेला एखादी गाथा म्हणेल तर मला तुम्हालाही भास होईल की माझ्यासोबत कोणीतरी म्हणत आहे. इति पीस बुद्ध बुद्ध अरहं सम्मा सम्बुद्ध. बुद्ध हा शब्द कानावर पडताच या कर्णपटलाच्या त्या प्रथम दर्शनी श्रवणमय प्रज्ञेवरती हजारो अरहंत भिक्खू आपल्यासोबत ही गाथा म्हणत आहे याचा आपल्याला अनुभव होते. वेळ मिळाला तर पुन्हा एकदा आपण या या अरहंत भिक्खूच्या शब्द तरंगामध्ये इथेच आहे. शब्द तरंगांचा मृत्यू कधी होत नाही. शब्द, गाथा, तरंग, अरहंतांची ऊर्जा, शक्ती, बल, साधना, तपस्या इथेच आहे. या साऱ्या तपस्येला प्रणाम करूया. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. साधू साधू साधू. Thank you.